नमस्कार, प्रतीक्षा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बटाट्याचे चिप्स. चिप्स बनवण्यासाठी आपल्याला बटाटे लागतील. वेपर्स बनवण्यासाठी 5 किलो बटाटे घेतले. बटाटे सर्व मोठे मोठे आणले, हे बघा. आता आपण वेपर्स करायला घेऊया. सर्वात आधी छिलून घेऊया बटाटे. या पद्धतीने पूर्ण बटाटा छिलून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण छिलायचं आहे. सर्व बटाटे आपण असेच छिलून घ्यायचे आणि छिलून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकायचे ते, जे काळे नको पडायला. हे बघा, बटाटा छिलून घेतला आहे. आपण आता वेपर्स करायच्या किसणीने चिप्स करून घेऊया या पद्धतीने. हे बघा, चिप्स मस्त झाले, छान मोठे मोठे, आणि जाडी पण या साईजचीच पाहिजे, म्हणजे वाळल्यानंतर ते अजून बारीक होतील आणि तळल्यानंतर खूप छान फुगतील. थोडे जाड असले म्हणजे खायला पण छान लागतात. हे बघा, आपले वेपर्स आता तयार झाले. हे 4 ते 5 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. पाणी पण अगदी स्वच्छ दिसतंय. आणि त्यामध्ये आपण आता तुरटी टाकूया. ही बघा, एवढी घेतली आहे, साधारण 1 ते 1.5 चमचे आहे. खडेच टाकायचे आणि ते मध्ये असे फिरून द्यायचे. रात्रभर हे पाणी आपण असंच ठेवूया. सकाळी उकडून आणि वाळत घालूया. आता सकाळ झालेली आहे आणि आपण आपले चिप्स बघूया कसे झाले ते. हे बघा, चिप्स मस्त व्हाईट आणि कडक झालेले आहे. याच पद्धतीचे पाहिजे आपल्याला. आता हे गरम करून घेण्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया. मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता या पाण्याला उकळी आली पाहिजे. आपण झाकण ठेवून घेऊया पाण्यावर. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकलंय. मी चिप्स काढून घेतले पाण्यातून. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपण टाकून घेऊया.
2 टाइम आपण उकळी घेऊया या पाण्याला, कारण एकाच वेळेला पूर्ण वेपर्स बसणार नाही पाण्यामध्ये. आता झाकण ठेवायचं आहे, 2 मिनटं वाफू द्या, नंतर आपण काढून घेऊया. 2 मिनटं झाले, आपण चिप्स एकदा हलवूया. या पद्धतीने हळूवारपणे हलवायचं आहे, म्हणजे तुकडा नको पडायला त्याचा. थोडी ट्रान्सपरंट व्हायला लागले चिप्स, म्हणजे आता होत आले. चिप्स टाकल्यानंतर पाण्याला उकळी आली आहे आणि आता ते शिजत आलेले आहे. अगदी गाळ पण नाही करायचा. हे बघा, दाबले की असे तुटताय म्हणजे ते झाले. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, या पद्धतीने पाणी नितरेल असं चाळणीमध्ये काढून घ्यायचे. सर्व या पद्धतीनेच काढायचे आणि लगेचच सुकायला टाकायचे. उकडलेले चिप्स सुकायला टाकण्याच्या आधी उरलेले चिप्स आपण त्याच पाण्यामध्ये टाकून घेऊया. ठीक आहे. एकदा त्याच पाण्यामध्ये सर्व हलवून 5 मिनिटासाठी आपण परत वाफायला ठेवूया. तोपर्यंत आपण उकडलेले चिप्स सुकत टाकूया. चिप्स आपण सुकायला टाकूया. चिप्स घरामध्ये फॅन खाली सुकवले तरी चालतात, कारण माझ्या घरात ऊन येत नाही म्हणून मी फॅन खाली सुकवते. हे बघा, या पद्धतीने ओढणीचा कपडा किंवा साडी वगैरे टाकून तुम्ही त्यावर सुकू शकता. एक एक असे पसरून टाकायचे. या पद्धतीने सर्व चिप्स आपण सुकायला टाकले. दिवसभर आपण हे असेच फॅन खाली सुकायला ठेवूया. हे बघा, सर्व चिप्स तयार झाले, खूपच छान दिसत आहे. आता बघूया तळल्यानंतर कसे होतात ते. चिप्स तयार झालेले आपले, छानपैकी वाळले ते. हे बघा, एवढे झालेले. आता आपण तळून बघूया. तेल पण आपलं गरम झालेलं आहे.
हे बघा किती छान मस्त फुगत आहे. कलर पण छान झाला आहे त्यांचा व्हाईट. टाकले का पटकन काढायचे, म्हणजे जास्त लाल होत नाही ते. तेल पण आपलं व्यवस्थित तापलेलं पाहिजे. खूपच गरम असलं तरी पण लाल होऊ शकतात. हे बघा या पद्धतीने छान झालेले आपले चिप्स. चिप्स आपले तयार झालेले, छान दिसत आहे. त्यावर जर आपण पिठी साखर आणि थोडी लाल मिरची टाकली तर चवीला खूपच छान लागतं. थोडं मीठ घालूया वरून. मीठ थोडंच घालायचे कारण आपण शिजताना पण टाकलं होतं मीठ. हे बघा किती छान दिसत आहे आणि अगदी कुरकुरीत झालेले. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा.